शिवसेना शिंदे गट सध्या पक्षातील नेते मंडळींच्या कारच्या कारनाम्यावरून चांगला चर्चेत आला असून यामुळे शिंदे गट अडचणीत आल्याचा दिसतोय. एकीकडे आमदारांवर मागील काही दिवसांपासून कोट्यावधींच्या डिफेंडर कार भेट मिळाल्याचा आरोप होतोय, तर दुसरीकडे रायगड जिल्ह्याचे शिंदे गटाचे अध्यक्ष गाडीवर आमदाराची पाटी लावून फिरताना दिसले. विशेष म्हणजे त्यांची गाडी सुद्धा डिफेंडरच होती. या सगळ्या प्रकारात आता काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी आरोप केले असून महायुतीच्याच इतर नेत्यांनी सुद्धा हे प्रकरण लावून धरलेलं दिसतंय. त्यामुळे आता शिंदे गटाचे मंत्री आणि जिल्हाध्यक्ष सध्या स्पष्टीकरण देत सुटलेत. चला तर यावरच सविस्तररित्या बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut To Cut. राज्यात सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहताना दिसतायत आणि अशातच शिवसेना शिंदे गट आपल्या आमदारांसह इतर नेत्यांमुळे सुद्धा अडचणीत येताना दिसतोय. सध्या शिवसेना शिंदे गटावर विरोधकांसह महायुतीचे नेते सुद्धा आरोप करत सुटलेत. तर आरोप असे आहेत की शिंदे गटाच्या मंत्र्यांसह जिल्हाध्यक्षांना सुद्धा कोट्यावधींची डिफेंडर गाडी भेट म्हणून देण्यात आली आहे आणि डिफेंडर कार हाच सध्या शिंदे गटासाठी अडचणीचा मुद्दा ठरलाय. आरोप आणि प्रत्यारोप यावरूनच सध्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या सुरू आहेत. हा वाद सुरू झाला बुलढाण्यापासून. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एका मोठ्या ठेकेदारानं राज्यातील सत्ताधारी पक्षाच्या एकवीस आमदारांना कोट्यावधी रुपये किमतीची डिफेंडर गाडी सप्रेम भेट म्हणून दिली आहे असं म्हणत आरोप करायला सुरुवात केली होती. शिवाय ठेकेदार कोण आहे, सत्ताधारी पक्षाचे आमदार कोण आहेत याचा उलगडा नजीकच्या काळात होणार आहे असा इशारा सुद्धा त्यांनी दिला होता. आणि हे सर्व आमदार कोण हे महाराष्ट्राला लवकरच कळणार असल्याचा गौप्यस्फोट सपकाळ यांनी काही दिवसांपूर्वीच केला होता. त्यानंतर बुलढाण्याचे शिवसेना गटाचे आमदार संजय गायकवाड सुरुवातीला या आरोपांमध्ये चर्चेत आले, कारण गायकवाड हे आपल्या वाहनांच्या ताफ्यात आलिशान डिफेंडर कार मिरवताना दिसले. इतकंच नाही तर या महागड्या कारवर गायकवाड यांचे विधानसभा सदस्याचं स्टिकर लावलेलं, तसेच गायकवाड यांचा फेवरेट असलेला वाहन नंबर तीन एक तीन दोन हा नव्या कारला सुद्धा दिसून आला होता. याबद्दलच बोलताना सपकाळ म्हणाले होते की आपण लोकशाहीमध्ये राहतो, आमदार खासदार हे लोकांचे प्रतिनिधी आहेत, देशाची राज्याची ग्रामसभा होऊ शकत नाही म्हणून तो पाठवलेला एक प्रतिनिधी आहे, त्याने प्रतिनिधीसारखं राहावं, विनाकारण विविध स्टिकर्स चिटकवून किंवा पोलिसांचा लवाजमा घेऊन फिरणं चुकीचं आहे. मी देखील आमदार होतो पण माझ्या कोणत्याच गाडीवर आमदाराचे स्टिकर नव्हते असंही सपकाळ यावेळी म्हणाले होते. सपकाळ यांनी केलेल्या या आरोपांनंतर महायुतीमधल्या गायकवाड यांचे कट्टर विरोधक जिल्हा भाजप अध्यक्ष तथा माजी आमदार विजय शिंदे यांनी सुद्धा तीव्र आक्षेप घेऊन ही कार एका ठेकेदारानं भेट दिल्याचा आरोप केला. शिवाय या गाड्या लाच म्हणून दिल्या गेल्या असल्याचा किंवा विशिष्ट कामांमधील कमिशन म्हणून घेतलेल्या असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला होता. आणि याबद्दलच पुढे शिंदे म्हणाले की युती पाहिजे असं म्हणणाऱ्या लोकप्रतिनिधींनी दीड कोटींची डिफेंडर कार घेतली, ही कार कोणत्या कामातील कमिशन आहे याची चौकशी व्हावी. एकनाथ शिंदे यांनी नगराध्यक्ष पदासाठी भाजपचा विचार झाल्यास युती शक्य असल्याचा इशाराही दिला. शिवाय बुलढाण्यात बेडकासारखी युती नको, भाजपचा विचार झाला तरच युती होईल असं म्हणत भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीका केली होती. आपल्यावर होणाऱ्या या आरोपांवर संजय गायकवाडांनी स्पष्टीकरण देत सारवासारव करत आपल्या स्टाईलमध्ये म्हटलं की ही कार एका नातेवाईक ठेकेदारानं म्हणजेच निलेश ढवळेची आहे आणि त्याने बँकेतून कर्ज काढून प्रेमापोटी आपल्याला ही गाडी वापरायला दिली असं म्हटलं होतं. तर दुसरीकडे रायगड जिल्ह्यात एकनाथ शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी सुद्धा नुकतीच आपल्या उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली आणि त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांना धक्का बसला होता. यानंतरच वादाची सुरुवात झाली असून आता तो केणी यांच्या गाडीवरील आमदार लोगोमुळे हा वाद अधिकच पेटला. Raja Keni यांनी आमदार नसताना सुद्धा आपल्या गाडीवर म्हणजेच डिफेंडर गाडीवर आमदार असा लोगो लावला होता. ही गाडी अलिबाग आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यात सुद्धा फिरताना दिसली. मोटार वाहन कायद्यानुसार अशी परवानगी नसताना त्यांनी हा लोगो लावल्यानं ते बेकायदेशीर कृत्य मानलं जात आहे आणि ज्यावरूनच शिंदे गट अडचणीत आलाय. याशिवाय केणी हे राष्ट्रवादी पक्षात जाणार असल्याच्या चर्चा असतानाच हा प्रकार उघडकीस आला. त्यामुळे आयजीच्या जीवावर बायजी उदार अशी म्हण सध्या राजकीय वर्तुळात बोलली जाते. शिंदे गटाचे महेंद्र दळवी हे आमदार असून त्यांच्या पदाचा आधार घेत Raja Keni यांनी आपल्या गाडीवर आमदार लोगो लावून ते मिरवत होते. दरम्यान रायगड वाहतूक पोलिसांनी अशा प्रकारच्या बेकायदेशीर लोगो विरुद्ध कारवाई सुद्धा सुरू केली. गेल्या काही दिवसात अनेक वाहनांवर आमदार खासदारांचे लोगो काढून टाकण्यात आलेत आणि दंडही आकारण्यात आला. त्यामुळे आता राजा केनींवर कारवाई होणार का याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. याशिवाय आमदार संजय गायकवाड यांच्याकडे असलेल्या डिफेंडर कारचं प्रकरण बुलढाणा जिल्ह्यातील राजकीय समीकरण गुंतागुंतीचं करत आहे. आमदार गायकवाड हे शिवसेनेचे प्रभावी नेते असून दोन हजार एकोणीस पासून ते विधानसभेत आहेत. मात्र वादग्रस्त वक्तव्यांमुळे ते नेहमीच चर्चेत असतात आणि वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचं सुद्धा आपण पाहिलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच पूरग्रस्तांना गायकवाडांनी पंचवीस लाखांची मदत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये केली होती आणि त्यानंतर इतकी आलिशान गाडी त्यांच्याकडे पाहायला मिळाल्याने गोंधळ निर्माण झाला. याशिवाय अलीकडे संजय गायकवाडांनी आकाशवाणी आमदार कॅन्टीनमध्ये सुद्धा चांगलाच राडा केला होता आणि आता डिफेंडर यासारख्या कोट्यावधीच्या गाडीवरून मंत्र्यांपासून जिल्हाध्यक्षांवर होणारे आरोप शिंदे गटाला येणाऱ्या निवडणुकीत महागात पडू शकतात का? कारण मागच्या काळात शिवसेना शिंदे गटावर पन्नास खोके गद्दारीचे आरोप केले जात होते आणि आता दोन कोटीच्या डिफेंडर कारचे आरोप. भाजप आणि शिवसेनेतील हा वाद स्थानिक निवडणुकांमध्ये युतीचं भवितव्य धोक्यात आणू शकतो का? तुमचं मत काय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.